आता असं अंड घालते मी थोडं थोडं. नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण अंड्याचा एक पदार्थ बनवणार आहे. अंड्याची भुर्जी किंवा अंड्याची भाजी पण बोलू शकता. थोडासा वेगळ्या प्रकारात आपण आजची अंड्याची भाजी बनवणार आहे. अंड्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन आणि न्यूट्रिशन असतं, हे तर तुम्हाला माहितीच असेल. अंडे हे आपल्या चांगल्या हेल्थसाठी आठवड्यातून एकदा ते दोनदा खाल्लंच गेलं पाहिजे. त्याच अंड्यापासून आज आपण एक छानपैकी अशी भाजी बनवणार आहे. म्हणजे जो कोण अंडी खात नसेल त्याला पण समजणार नाही अंड्याची भाजी आहे. चला तर मग अशी आपण आज अंड्याची भाजी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्यावर जर बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. बुर्जी बनवायला ही अंडी 2 उकडून घेतली आहेत मी. उकडून थंड झाले, त्याला आता सोलून घेते मी. दोन्ही अंडी सोलली आहेत, त्याला जरा धुवून घेते मी, म्हणजे छोटी छोटी खपली असली तर निघून जातील. दोन्ही अंडी किसणीवर मी किसून घेते. मोठ्या किसणीवर किसते कारण मग असं मोठा त्याचा किस पडतो. तुम्हाला जर छोट्या किसणीवर किसायचं त्याच्यावर पण किसू शकता. दोन्ही अंडी किसून घेतली आहेत मी. आता याला बनवायला घेऊया आपण. गॅसवर कढई ठेवले, त्यात 1 ते 2 चमचे तेल टाकायचं आहे. त्याच्यात एक कांदा टाकते बारीक कापून, 5-6 कढीपत्त्याची पानं टाकते. कांदा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे.
कांदा आपला भाजतोय तोपर्यंत आपण टॅमॅटो मिक्सरला जरा फिरवून घेऊया, म्हणजे आपला टॅमॅटो लगेच ग्रेव्हीमध्ये मिक्स होईल. नाहीतर डायरेक्ट पण तुम्ही बारीक टॅमॅटो कापून टाकू शकता. मी जरा मिक्सरला फिरवून घेते. 2 छोटे टॅमॅटो घेतले, ते मिक्सरला वाटून घेते मी. असा थोडा बारीक दरदरीत वाटून घेतला टॅमॅटो. कांदा पण आपला भाजत आला आहे छान. कांदा आपला छान भाजला आहे. आता त्यात आपण मसाले घालूया. अर्धा चमचा हळद टाकते, 1 चमचा लाल तिखट टाकते, गरम मसाला टाकते अर्धा चमचा, धनेपूड टाकते अर्धा चमचा. सर्व मसाले आपल्याला तेलावर थोडे परतून घ्यायचे. 1 मिनटं. ह्याच्यामध्ये मी टॅमॅटोची पेस्ट टाकते वाटलेली. टॅमॅटो पण आपल्याला छान तेलावर परतून घ्यायचा आहे. थोडा रंगासाठी मी काश्मीरी लाल मसाला वापरला आहे अर्धा चमचा. छान आपला टॅमॅटोला पण तेल सुटले, कांद्याला पण छान तेल सुटले, मसाले पण आपले छान भाजले तेलावर. आता याच्यात थोडंसं हे भांडं धुवून पाणी टाकते मी मिक्सरचं. अर्धा चमचा मीठ टाकते. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. कुठल्याही मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत आपण परतलं की त्याची चव एक छान लागते पदार्थाला, म्हणून छान तेल सुटेपर्यंत कांदा आणि टोमॅटो आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता हे छान आपलं स्मॅश पण झालं आहे कांदा टोमॅटो. आता याच्यात अंडं घालूया आपण. आता अंडं घालते मी थोडं थोडं. सर्व अंडं घालून घेतलं आहे मी. आता त्याला आपण मिक्स करूया सर्व मसाल्यामध्ये. छान असं सर्व मिक्स करून घेतलं आहे मी. आता याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालते आणि एक वाफ काढून गॅस बंद करायचा आहे. रेडी आपलं अंडा बुर्जी. कारण अंडा आपण आधीच बॉईल करून घेतलेलं आहे. अशी आपली अंडा भुर्जीची रेसिपी रेडी आहे. चपातीबरोबर, भाताबरोबर, कशाबरोबर पण तुम्ही खाऊ शकता. एकदम पनीर भुर्जीसारखी दिसते की नाही? आवडली असेल रेसिपी तर एक कमेंट नक्की करा आणि एक लाईक पण करा.